नंबर टाकले बॉक्स.
आजचा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. ज्यांनी निवेदन केलं, ज्यांनी महिलांना उत्साहाचं उधाण येण्यासारखं त्यांनी निवेदन करून त्यांनी महिलांच्या मध्ये उत्साह संचारला, ते के के भाऊजी या ठिकाणी आले आणि आमच्या संपूर्ण महिलांना त्यांनी एक वेगळं नाट्य त्या ठिकाणी निर्माण केलं. जसा जसा खेळ रंगत गेला तशी तशी त्या खेळाची गोडी महिलांच्या मध्ये अधिकाधिक वाढत गेली. आणि खरं सांगू, दोन हजार आठशे चौतीस कार्यक्रम करण्याचं जे तुम्ही कौशल्य पणाला लावलं, तुम्हाला महा या ठिकाणी महागणपती आमचा आहे, नवसाला पावणारा गणपती आहे. आणि अशा या पवित्र वातावरणामध्ये हा तुम्ही आज जो खेळ केलेला आहे, महिलांसाठी उत्साहवर्धक असा जो गेम शो खेळ पैठणीचा केला, त्याबद्दल तुमचं स- कॉलनीच्या वतीनं, व्यंकटेश कॉलनीच्या वतीनं सर्वांच्या तर्फे तुमचं मनपूर्वक आभार. आणि तुमच्या या कार्याला, तुमच्या या कार्यक्रमासाठी आम्हा सर्वांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. खूप मोठे व्हा, जे जे हवे ते ते तुम्हाला मिळू द्या. भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्या टीमकडे पाहिल्यानंतर कळू द्या. एवढं यश या टीमच्या कार्याला येऊ दे, हीच मनीषा व्यक्त करतो आणि पुन्हा सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. तत्पर सेवा.